साईगाव पालखी सोहळ्यानिमित्त कोपरगाव येथे शिवमहापुराण कथेस प्रारंभ, कथेला उसळला जनसागर. जगात सध्या सज्जनाऐवजी दुर्जनांचे संघटन लवकर होत आहे. सज्जनांच्या संघटनासाठी साधू संत महंत सातत्याने प्रयत्न करत आहेत. जीवनातील व्यथा दूर करण्यासाठी धार्मिक कथा महत्त्वाच्या आहे. प्रत्येकाला आपल्या जीवनाचे भविष्य जाणून घेण्याची ओढ लागली आहे. भविष्यापेक्षा अध्यात्म नामस्मरणातून पुण्याईचा साठा प्रत्येकाने वाढवावा, तोच आपल्याला प्रत्येक संकटातून तारून नेणार आहे, असे प्रतिपादन साध्वी अनुराधा दिदी पंढरपूरकर यांनी केले. कोपरगाव शहरातील मुंबादेवी तरुण मंडळाच्या वतीने दरवर्षी रामनवमी निमित्त साईगाव पालखी सोहळ्याचे आयोजन केले जाते. यंदाचे हे एकतीसावे वर्ष आहे. त्यानिमित्त संत ज्ञानेश्वर नगरी तहसील कचेरी मैदान येथे गुढीपाडव्याच्या मुहूर्तापासून पाच एप्रिलपर्यंत श्री शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली असून त्याचे पहिले पुष्प गुंफताना साध्वी अनुराधा दिदी पंढरपूरकर बोलत होत्या. प्रारंभी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेशगिरी महाराज यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कथेची सुरुवात करण्यात आली. विश्वात्मक जंगली महाराजांच्या हस्ते आरती करण्यात आली. कार्यक्रमस्थळी भगवान शंकराच्या पांढऱ्या शुभ्र मूर्तीचा देखावा तयार करण्यात आला असून प्रवेशद्वाराला वैकुंठवासी हरिभक्त परायण गणपत महाराज लोहाटे महाराज नाव देण्यात आले आहे. पहाटपाडवा होऊन जिल्हा बँकेचे संचालक विवेक कोल्हे व सौ रेणुका कोल्हे या उभयतांच्या हस्ते पूजन करून नयन मनोहर गुढी उभारण्यात आली होती. शहरातून महिला व मुलींची भव्य बाईक रॅली काढण्यात आली होती. सहभागी भक्तांना मान्यवरांच्या हस्ते जळगावकर सराफ यांच्या वतीने सोन्याची नथ, ब्रेसलेट तसेच पैठणी बक्षिसे वाटण्यात आली. साध्वी अनुराधा दिदी पंढरपूरकर पुढे म्हणाल्या की, जग हे भीतीने भरलेले आहे. ब्रह्मपदम, विष्णू, शिव, भागवत, नारद, मार्कंडेय, अग्नी, भविष्य, ब्रह्मवैवर्त, लिंग, वराह, स्कंद, वामन, कूर्म, मत्स्य, गरुड आणि ब्रह्मांड या अठरा पुराणात शिवमहापुराण चौथ्या क्रमांकावर आहे. स्कंद पुराणात त्याचे एक्क्याऐंशी श्लोकांचे विवेचन केले आहे. काळ, कर्म, धर्म, मोह हे पाश आहे. पाशमुक्त सदाशिव आहे. भोगाला रोगाचे, उच्च कुळाला पतनाचे, मानीला अपमानाचे, सौंदर्याला म्हातारपणाचे, शास्त्र जाणणाऱ्याला वादाचे, विनम्राला दुष्टाचे, देहाला यमाचे भय लागलेले आहे. या भयातून फक्त भगवान शंकराची सेवा, भक्ती, नाम सोडवू शकते. शंकर म्हणजे विश्वास आणि भवानी म्हणजे श्रद्धा. परमार्थात या दोन नेत्राला विशेष महत्त्व आहे. जे कक्षाप्रवण करतात त्यांनी त्या काळात ब्रह्मचर्यत्व पाळावे, गादीवर झोपू नये, बाजरी अन्नाचा त्याग करावा, परअन्न वर्ज्य करावे, अभक्ष्याचा त्याग करावा, घरात कलह करू नये, दुसऱ्यांची निंदा करू नये, पुण्य केलेले कोणाला सांगू नये, पापाचा त्याग करावा. पण हल्ली नेमकं उलटं घडत आहे. मनातील विकार काढण्यासाठी भक्ती, नामस्मरण महत्त्वाचे आहे. दुःखात अनेकांना देव आठवतो, सुखात अनेकांचे त्याकडे दुर्लक्ष होते. संतांच्या शब्दांचा कधीही अनादर करू नये. परमार्थ येण्यासाठी खरं लागतं, पण हल्ली जगात खोट्याचा बोलबाला आहे.
गुजरात जुनागडचे नरसिंह मेहता हे भगवान शंकराचे सर्वात आवडते भक्त होते. वृंदावन रासक्रीडेत त्यांनी मशाल धरण्याची सेवा केली, असे त्या म्हणाल्या. मुंबादेवी तरुण मंडळाचे सर्व सदस्य, साईसेवक सूत्रबद्ध नियोजन करण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहे.